ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिन संपूर्ण जगात, त्याचबरोबर भारत देशात, महाराष्ट्रात आणि आपल्या तालुक्यातही मोठ्या आनंदात उत्साहात संपन्न होतोय. आणि गावागावात हा उत्सव संपन्न झाल्यानंतर आपण अकोले शहरामध्ये गेल्या पंधरा वीस वर्षापासून हा जागतिक आदिवासी दिन संपन्न करतोय. आदरणीय लांगी साहेब यांच्या आणि बाकीचे जे त्यांचे सहकारी आहेत, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आहेत आदिवासी समाजात, त्यांच्या नेतृत्वाखाली हा जागतिक आदिवासी दिन सुरू झाला. आदिवासी कृती समितीच्या माध्यमातून या आदिवासी जागतिक दिनाची सुरुवात झाली आणि तीच परंपरा आपण पुढे नेतोय. आजही त्या संघटनेचे अध्यक्ष आदरणीय मारुतराव लांगी साहेब आहेत आणि त्यांच्याच नेतृत्वाखाली हा नऊ तारखेचा जागतिक आदिवासी दिन होणार आहे. या निमित्तानं सगळेच नेते मंडळी असतील, आदिवासी समाजातील जे जे तालुक्यातील नेते मंडळी त्यांना तर आम्ही ह्या आदिवासी जागतिक दिनाच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी विनंती तर करतोय, पण त्याचबरोबर जे बाकीचे लीडर आहेत, आपण अकोले तालुक्यात आदिवासी बिगर आदिवासी असा भेदभाव कधी ठेवला नाही, त्यामुळे बाकीचेही जे काही लीडर आहेत त्या सगळ्यांना नऊ ऑगस्टचं आम्ही निमंत्रण देतोय. पुढच्या बैठका ज्या होतील त्या लांगी साहेबांच्या नेतृत्वाखाली होतील, ते ह्या सगळ्यांशी संपर्क करतील, त्यांना बोलवतील आणि हा आदिवासी जागतिक दिन एकत्रितपणे नऊ ऑगस्टला संपन्न होणार आहे. राहिला प्रश्न की त्या जागतिक दिनाचं नियोजन करताना आम्ही जे काही पारंपरिक नृत्य किंवा काही आदिवासी संस्कृतीचं संवर्धन करणारे नृत्य त्याचा सगळा सहभाग त्याच्यात असणार आहे. शक्यतो डी जे आम्ही अलाउड करणार नाही आहेत, एक किंवा दोन सिंगर बँड जे आहेत तर ते राहतील, बाकीचं ट्रॉफिकलाही कुठे अडचण तयार होणार नाही, एक बाजू संपूर्णतः मोकळी सोडलेली जाणार आहे. आणि मी एक्साईज डिपार्टमेंटला पण पत्र देणार आहे आणि तहसीलदारांना पत्र देऊन नऊ ऑगस्टच्या दिवशी अकोले तालुक्यातील दारू पूर्णतः बंद ठेवली जाईल, ड्राय डे पाळला जाईल आणि त्याला प्रशासन पण सहकार्य करेल, त्याबरोबर सगळे नागरिकही सहकार्य करतील याची मला खात्री आहे. आणि या निमित्तानं एकच सांगतो की गेल्या वर्षी महाराष्ट्रात सर्वात मोठा जागतिक आदिवासी दिन अकोले शहरामध्ये संपन्न झाला होता. ह्या वर्षीही तसाच आदिवासी दिन किंवा त्यापेक्षाही भव्यदिव्य आदिवासी जागतिक दिन संपन्न होणार आहे. त्यामुळे मला खात्री आहे की तालुक्यातून तर सगळी मंडळी पाहायला येणार आहेत, पण मला बऱ्याच ठिकाणून फोन येत आहे, त्यामुळे तालुक्याच्या बाहेरूनही या आदिवासी जागतिक दिनामध्ये लोक किंवा काही पाहणारी मंडळी सहभागी होणार आहे. तर ह्या निमित्तानं मी सर्वांना विनंती करतो की या जागतिक आदिवासी दिनाला आणि आदिवासी दिनाचा मनसोक्त आनंद घ्या. धन्यवाद.
साहेब, जे काही पत्रकार परिषद झाली आता दोन, म्हणजे वेगवेगळ्या आपल्या ज्या काही संघटना असतील, ते म्हणतात आम्ही असं नियोजन केले, तुम्ही सांगतात सर्वांनी एकत्र या. मग आणि जी काही कृती समितीचे जे काही अध्यक्ष आहेत, तुमचे जे काही प्रमुख आहेत, असं काही तुमच्या चर्चा झाली की सर्वांनी एकत्र येऊन हा जागतिक आदिवासी दिन एकदम चांगला साजरा झाला पाहिजे?
हो, शंभर टक्के ह्या वेळेला मी बाकीच्या लीडर लोकांबरोबर माझा फोन झालेला आहे आणि त्यांनीही तशा सांगितले की हो आपण एकत्रच करू. सुरुवातीला काय होतं का ज्याने त्याने ज्याच्या त्याच्या परीनं, आता गेल्या वर्षापर्यंतची परंपरा पाहिली तर वेगवेगळे आदिवासी जागतिक दिन दोन चार वर्षापासून सुरू व्हायचे झाले, पण तसं त्याच्या आधी नव्हतं. त्याआधी मी आदिवासी कृती समितीनंच पहिला जागतिक आदिवासी दिन संपन्न केला आणि खूप अकोले शहरातून बाहेरून सगळे नोकरदार, बाकीचे चाकरमाने, बाकीचे सगळे खेड्यापाड्यातील मायबाप जनता सगळी याच्यामध्ये सहभागी झाली. त्याच्यानंतर त्याचं मोठं स्वरूप होत होत गेलं आणि गेल्या वर्षी पलीकडल्या वर्षी एकमेकाचा संपर्क न झाल्यामुळं ज्यानं त्यानं वेगळा आदिवासी जागतिक दिन करण्याचा प्रयत्न केला. परंतु ह्या वेळेला सगळ्यांचंच म्हणणं आहे की आम्ही एकत्र येतो. गेल्या वर्षी नऊ दहा हजार तरुण एकत्र आलो होतो, तर सगळ्या लीडर लोकांनी पण एकत्र यावं आणि तसं सगळ्यांना विनंती केली आहे. मला खात्री आहे का एकत्र येतील, कारण समाज सर्वात मोठा आहे, बाकी नंतर काही, त्यामुळे तसं होईल.
साहेब, महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त मोठा आदिवासी दिन खरं तर अ, अकोले तालुक्यात मनवला जातोय, पण एक महिन्यापासून मारुती मेंगाळे यांची ता पूर्वतयारी चालू आहे. ते पोस्ट बघतोय की जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर डीजे त्यांनी तयारीत पण केलेले आहे आणि आपल्या बाईटमध्ये आपण सांगताय की एक ते दोन डीजे राहतील, हे जुळून आणू शकता का?
डी जे नसणार आहे, आमच्या सिंगर बँड राहणार आहे. तर त्यांना आताच त्यांच्याशी बोलणं झालं तर ते म्हणे जे डी जे राहतील तर ते गावागावात ज्या मिरवणुका आहेत त्या करतील, त्यांच्या गावागावामध्ये मिरवणुका, आणि फार तर फार आणून एक बाजूला लावून देतील. पण त्यांना त्यांच्याही पुढे आता लांगी साहेबच सूचना करतील की तिथून निघाल्यानंतर डी जे इकडं आणूच नका, कारण पोरांचा उत्सव रा उत्साह राहतोय. आपण पाहतो की गणपतीमध्ये वेगवेगळी मंडळं काय आहेत, तर प्रत्येक तिथले जे तरुण आहेत त्यांना वाव भेटत नाही, मग ते नवीन मंडळ तयार करते, त्यांची नवीन मिरवणूक असते. इथेही समजा एवढा मोठा गर्दी राहणार आहे, एवढा मोठा क्राऊड राहणार आहे, नऊ दहा हजारापेक्षा जास्ती लोक येणार, आणि जर नाचायला पोरांना संधी नाही भेटत तर मग ते काय करतात, आपला डीजे आपला डीजे. तर शक्यतो तसं होणार नाही असा प्रयत्न राहील आमचा.
त्या कार्यक्रमानिमित्त आपण तिथं स्टेज बनवलं जाणार आहे यावेळेस पहिल्यांदाच कुठंतरी, त्या स्टेजवर काही आपले कार्यक्रम वगैरे काही सादर करणार आहात?
स्टेजवरती कार्यक्रम म्हणण्यापेक्षा स्टेजवरती एवढा मोठा समाज एकत्र येतो आहे तर समाजाची एकत्र राहण्याची बांधिलकी म्हणून तिथं नक्कीच समाजाला आव्हान केलं जाणार आहे की एकत्र राहा. धनगर आदिवासींचं आरक्षण आहे, आता हायकोर्टाची निकाल तर आपल्या बाजूने लागला आहे, पण भविष्यात जर सुप्रीम कोर्टाला त्यांनी धडक मारली तर तिथेही लढण्यासाठी तयार राहा. वेळप्रसंगी रस्त्यावर उतरण्याचा वेळ आली तर आपण तयार राहा. हे तर आव्हान आम्हाला करावंच लागणार आहे, कारण शेवटी समाज आहे, आरक्षण आहे म्हणून आम्ही आहे.
सर, याला जोडूनच एक प्रश्न असा आहे की नऊ ऑगस्टला जागतिक आदिवासी दिन साजरा होतोय, ह्या पार्श्वभूमीवर तुम्ही ज्या सरकारमध्ये आहात, बी जे पी म्हणा असेल, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना शिंदे गट जो आहे यांचं सरकार राज्यामध्ये आहे आणि ह्या सरकारने अलीकडेच एक जी आर प्रसिद्ध केला आहे की त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की जसं मराठा समाजाच्या सगळ्या सोयऱ्यांना सगळ्यांना ओबीसीचं प्रमाणपत्र द्यावं असा एक निर्णय केला आहे, त्याचबरोबर आदिवासींच्या अनुषंगानं सुद्धा एक निर्णय असा झाला आहे, जी आर काढला आहे की त्याच्यामध्ये असं म्हटलं आहे की सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा सगळ्यांना आदिवासीचं सर्टिफिकेट द्यावा असा एक निर्णय झाला आहे. तर तुम्ही त्याला विरोध करणार का का काय करणार?
त्याला विरोध केलेला आहे. आम्ही सव्वीस आमदार प्रत्यक्ष मुख्यमंत्र्यांना त्याबाबत भेटलेलो आहे आणि तो जी आर आदिवासी समाजाला लागू पडणार नाही आहे. त्यामुळं हा संभ्रम पसरवण्यात काही अर्थ नाही आहे, कारण सगळे आदिवासींचं जे हे आहे तर आदिवासी हा रक्तानं होतो, रक्ताच्या नात्यानं होतो. म्हणजे बाय बॉर्न, माझा मुलगा आदिवासी आहे, त्याचा मुलगा आदिवासी आहे, असं काही होत नाही की एखादा इंटरकास्ट मॅरेज केलं आणि तिकडे सगळे सोयरे झाले तर हे काही लागू पडणार. याच्यामागे तुमचा काही घाट आहे का?
गेले दोन वर्षापूर्वी माजी आमदार वैभवराव पिचड यांनी भंडारदरा धरणावर आदिवासी दिनाच्या दिवशी आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे या भंडारदरा डॅमला नाव द्यावं, कारण शंभर वर्ष त्याची कंप्लीट झालेली आहे. त्यावेळेस ते आपल्या विरोधामध्ये होते थोडक्यात. यावेळेस तुम्ही महायुतीमध्ये आहात, संगनमतामध्ये जर नियोजन झालं तर त्या धरणाला आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे नाव देऊ शकतात, तर यावर तुमचं मत काय?
हे बघा, पहिलं हा संभ्रम दूर करा. आम्ही राज्यात सरकारमध्ये अजितदादाबरोबर, तालुक्यात आम्ही एक नाही आहेत
म्हणजे अजूनही तुमचे मतभेद
आहे. आता समाज म्हणून जर त्या कार्यक्रमाला ते आले तर समाज म्हणून आम्ही सगळेजणी एक आहोत. आणि राहिला आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंचं नाव जर त्या भंडारदरा डॅम किंवा विल्सन डॅमला द्यायचा असेल तर आमची कुणाचीच हरकत नाही, पण त्याला प्रोसिजर आहे. त्याला आधी तुम्हाला सरकारकडनं मान्यता घेऊन त्याची तरतूद करावं लागणार आहे, त्याचं गॅजेटमध्ये हे करून आणि मग तो बदल करावा लागणार आहे गॅजेटमध्ये. तर त्यामुळं फक्त बुवा निवडणुका आल्या का नाही. आता पलीकडल्या वर्षी जर केलं होतं तर मग गेल्या वर्षी का नाही जाऊन बसले तिथे? आता एखादी निवडणूक आली येईल आठवण त्यांना, काही तसं नाही. त्याच्या पलीकडं पिंपरखाना पुलाला आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे जलसेतू म्हणून आम्ही नाव पण दिलं आणि तो लोकार्पण पण केलं. आता राहिलं त्या विल्सनचं काय करायचं ते बघू.
पिंपरखाण्याला जे नाव दिलं त्याची प्रोसिजर पूर्ण झाली आहे का?
त्याची प्रोसिजर काय, आम्ही प्रोसिजर पूल केला, त्याला नाव टाकलं, त्याला आता कोणाचा मा बाप नाही आणला की ते नाव हटवायला.
अगदी शेवट तुम्ही बोलले का महाराष्ट्रामध्ये आमची महायुती आहे पण लोकलला नाही. मग येत्या नऊ ऑगस्टला ही सर्व मंडळी, मग दीपक पत्वे असतील, मारुती मेंगाळ असतील, वैभवराव पिचड असतील, अमित भांगरे असतील, आपण स्वतः असतील, हे सर्व एकत्र आणण्यात आपल्याला यश मिळेल का स्टेजवर?
मारुती मेंगाळ असेल, वैभवराव असतील, तुम्ही असाल.
अध्यक्ष आहेत, अध्यक्षांनी त्यांना सगळ्यांना एकत्र आणावं
म्हणजे किमान आदिवासी
बोला लांगे साहेब, तुम्ही पण बोला.
आणि
दिनाच्या निमित्ताने पिचड लहामटे एका स्टेजवर दिसतील का?
सगळे एकत्र आले तर काहीच अडचण नाही. जागतिक आदिवासी दिनाला सगळ्यांचा तो अधिकार आहे, तो सण आहे, सगळ्यांनी एकत्र यावं. उलट आम्ही प्रत्येक गावागावात झेंडे उभा करा फडकीचे आणि आदिवासी दिन सगळ्यांनी साजरा केला. इथं हा प्रश्नच नाही, पक्षाचा प्रश्न नाही, पार्टीचा पक्ष प्रश्न नाही, राजकारणाचा प्रश्न नाही. या निमित्ताने सगळे एकत्र यावं ही आमची विनंती आहे. आता ज्याला नसेल यायचं त्याला काय करायचं?
अध्यक्ष
अध्यक्ष.
अध्यक्ष बोला.
अ, नेपाळ नेपाळ
हिला गो तुला काय शांतीने जमत नाही का?
काकांच्या माझा तेवढाच गुणधर्म आहे बुवा. मी चाळीस चांगल्या करतो आणि एखादी.
अ, अध्यक्ष साहेब, अ, जे काही अ, तुमचं ठरलंय सर्व सर्व बांधवांचं, सर्वांनी एकत्र यायचं आहे, हा सण मोठ्या दिमाखात साजरा करायचा आहे, काय प्रतिक्रिया तुमची? सर्वांची चर्चा तुम्ही केली आहे का?
आदिवासी कृती समितीमार्फत गेली वीस पंचवीस वर्षे आम्ही हा कार्यक्रम साजरा करतो. सर्व एकत्र येण्याचा प्रयत्न आम्ही पहिल्यापासून करत होतो. ज्याला यायचं ते येतात, ज्याला ये यायचं नाही ते येत नाहीत, पण आम्ही प्रयत्न करतो. गेल्या वर्षीसुद्धा आम्ही प्रयत्न केला होता. अमित भांगरेशी, वैभव पिसडशी यांच्याशी संपर्क साधला होता, पण ते आले नाहीत. त्याला आम्ही ठरवले आमंत्रण सर्वांना द्यायचं, पण जो येईल तो येईल, जो येणार नाही त्याला आपण काय करणार. यंदासुद्धा मी स्वतः प्रत्यक्ष भेट घेणार आहे. मी यावर्षी काय करणार, स प्रत्यक्ष प्रत्येकाची भेट घेणार आणि त्याला आमंत्रित करणार. आले तर ठीक, नाही आले तरी आमचा कार्यक्रम मारुती मारुती बेंगाळ आमदार साहेब आम्ही सगळेजण हा कार्यक्रम आम्ही साजरा करू.
राजकीय अ, काही अ, ठिकाणं असतील किंवा एखादं उद्घाटन प्रसंगी आजी माजी असतील किंवा एकमेकाचे विरोधक असतील, त्या ठिकाणी एकत्र स्टेजवरती पाहायला मिळत आहेत. आता तुम्ही एक अध्यक्ष या नात्याने सर्वांशी बोलणारे, मग ते का येणार नाही? नेमके त्यांच्या मनामध्ये काही मतभेद आहेत की नेमके काय समजायचं?
आता त्यां त्यांचं मत आपण सांगू शकत नाही, परंतु आप आम्हाला आम्ही बिगर राजकीय माणसं आहोत, आम्हाला त्यांचं घेणं नाही. फक्त त्यांनी यावं, हा सामाजिक काम का कार्यक्रम आहे, त्यांनी यावं अशी आमची अपेक्षा आहे. नाही आलं त्याला आपण काय करणार.
त्यानंतर मारुती मेंगाळांनी अलीकडेच अं, जिल्ह्याचे जे जिल्हा प्रमुख आहेत, पोलीस प्रमुख आहेत, त्यांना एक निवेदन दिले ह्या कार्यक्रमासाठी पोलीस बंदोबस्ताची गरज ते गरज त्यांनी व्यक्त केली त्या ठिकाणी.
विशेष पोलीस बंदोबस्त, विशेष पोलीस बंदोबस्त.
तसं हा? विशेष पो- हा म- प- मागणी केली त्यांनी. काय सांगाल तुम्ही?
हा, आम्ही गरज पडली तर आम्हाला पोलीस संरक्षण आवश्यक आहे.
कशामुळे असं वाटतं तुम्हाला पोलीस संरक्षण?
नाही, येतं काय होतं, एक वीस पंचवीस हजार त्याच्यापेक्षा जास्त लोक जमवते. येतं मॉब जमवणार आहे, त्यात एखाद्या वेळा काय भरोसा आहे सांगता येत नाही ना. आणि आम्ही एका विचारानं राहू, तसं क काय घडणार नाही अशी अपेक्षा आहे. पण संरक्षण मागितलेलं काय अवघड आहे, माग मागितलं आम्ही संरक्षण.
जे काही आदिवासी बांधवांची जी काही परंपरा आहे, जे काही त्यांचे नृत्य असतील, याचं साजरीकरण हे संपूर्ण महाराष्ट्राला अकोल्यातून पाहायला मिळेल.
आम्ही प्रयत्न करू, सर्व महाराष्ट्राला पाहायला मिळेल त्याचा आम्ही प्रयत्न करू.
तुम्ही दाखवा, आम्ही आणायचं काम.
आणि आणि तुम्ही त्यांना दाखवा.
हा, म्हणजे तुम्ही जो स्टेज ठेवणार आहे, कारण यावेळेस पहिल्यांदा व्यासपीठ ठेवलं गेलंय. इथून मागं वेगवेगळ्या खेड्यापाड्यातून सर्व मिरवणुका वेगवेगळ्या ठिकाणावरून येत होत्या आणि बाजारतळ असेल, लेंडी असेल, पूर्ण अकोल्याला एक घेर घेतला जायचा. पण आता हा कार्यक्रम बाजारतळ ठिकाणी एक स्टेज उभारून होतोय, म्हणून हा प्रश्न पडला जातोय की त्या स्टेजवर एक आदिवासी समाजाचं पारंपरिक नृत्य वगैरे काही या योजना ठेवणार आहात का?
हो, नृत्य होणार आहे ना कार्यक्रमामध्ये, नृत्य असणार आहेत आणि मिरवणुकीमध्ये नृत्य असणार आहेत.
म्हणजे मागच्या वर्षीसारखे पंधरा ते सोळा डीजे इथं न- नाही येणार.
हा, या यावर्षी क कमी राहणार आहे डी जे, असं आमचं नियोजन आहे. पण आप आम आपल्याला विनंती आहे की आमचा कार्यक्रम पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण दाखवण्याचा प्रयत्न करावा.
Thank you.
एक कमान, एक तीर एक कमान. आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा.
ओके.
चलिए सर, मी गायच्या काही कार्यक्रम.